नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ब्लॉग बघा कसं चालू केली आहे मी आणि आज ब्लॉग चालू झाला आहे सायंकाळीचे 7:15 7:30 झाले बहुतेक. तर आज बनवणार आहे मी आलू पराठा. आलू पराठा, टोमॅटोची चटणी आणि भात, बस हाच बेत आहे आजचा. तर इथूनच मी ब्लॉग चालू केला आहे. तर कालचा आहे ना ब्लॉग तुमच्याशी शेअर केला होता ना, तर त्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की एक धमाका ब्लॉग <laughs> येणार आहे. धमाका नाही आहे पण एक येणार आहे, काहीतरी गंमतशीर आहे. तर तेच मी तुम्हाला आजच्या क्लिपमध्ये दाखवणार आहे. ॲक्च्युली ते सगळं तर शूट मी कालच करून ठेवलं. कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं शेवट, जे जे कोणी पूर्ण बघितले असेल ना ब्लॉग तर त्यांना माहीत असेल मी शेवटी सांगितलं होतं की आम्ही बाहेर गेलो जेवण करायला. तर सॉरी, जेवण करायला नाही, आम्ही थोडंफार असं नाश्ता वगैरे करायला गेलेलो. तर तिथे आहे ना एक पाहुणा आला होता नवीन, तर ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये दाखवते असं सांगितलं होतं मी तुम्हाला. तर ते क्लिप याच्यानंतर मी ॲड करते, तुम्ही पाहून घ्या आधी कोण आहे काय आहे. आणि अद्दू त्याला खूप घाबरत होती, खूप. <laughs> तुम्हाला तसं थंबनेलवरून समजलंच असेल ना, तर मी डायरेक्ट नावच घेते, हो ना. हो, यवतमाळमध्ये तात्या विंचू आला होता. आपले लक्ष्मीकांत बेर्डे सर आहेत ना, त्यांचा तात्या विंचू आला होता इथे. तर तो तात्या विंचू आला होता आणि अद्दू त्याला पाहून खूप घाबरत होती, खूपच घाबरत होती. आम्हाला तर मजा आली, कारण की आम्हाला माहीत आहे की त्यामध्ये दुसराच आपल्यासारखा एक व्यक्ती आहे. पण अद्दूला कुठे माहीत होतं हा ना. अद्दूला असं वाटलं की रिअल काहीतरी बावला आहे तो, असं वगैरे वाटत होतं. तुम्ही आधी बघा काय अद्दूनं काय रिॲक्ट तर नाहीच, ती खूप खूप घाबरली. तर चला तुम्ही जे आधीचे क्लिप आहे ना, कालचे जे क्लिप आहे तुम्ही बघा, मग नंतर आपण बोलूयात. चल तर मंडळी, आम्ही चाललो थोडं बाहेर. चल ना, चल, थांब थांब, मी दार लावते, थांब ग, दार लावते, थांब. बाहेर चाललो थोडंसं काहीतरी चेंज म्हणून. हो चल ना. तर कुठे चालले ते तुम्हाला दाखवते, पॉसिबल झालं तर. आज क्रिसमस आहे. आपल्या यवतमाळमध्ये क्रिसमस वगैरे सेलिब्रेट नाही होत का कुठेच? नाही, गेल्या वर्षी माहित आहे जेवण भवानी वहिनी होते ना, आपण क्रिसमसच्या वेळेस 25 डिसेंबर आपण गावाकडे होतो, काहीतरी होतं असेल. जीवन भवानी वहिनी आहे ना कुठेतरी गेले. तर मंडळी, आम्हाला जिथे यायचं आहे तिथे आलो. हे बघा, नवीन ओपन झालं यवतमाळचं. वाव, किती सुंदर डेकोरेशन केलंय.
हो ना. Kiwi a desi fashion cafe by Pratik news. हो, हे वेगळं आहे, ते वेगळं असणार असं मला वाटतंय.
हे इकडलं आहे, हे तिकडलं आहे.
<laughs> ते जाताना दादाला वापस करायचं आहे. ठीक आहे, ठीक आहे का ग?
ते देऊ.
तर मंडळी, हा बघा, हा नवीन ओपन झाला आहे यवतमाळमध्ये आणि फर्स्ट टाइम आम्ही इथे आलो आहोत आणि खूप सुंदर वाटतंय. छोटंसंच आहे आणि पण खूप सुंदर वाटत आहे असं. तर आम्ही खात आहोत इथे छोला भटुरा पार्टी. कैसन हे?
ठीक आहे.
है ना? चला आता ताव मारूयात. नाही, तो येईल ना इकडे. मंडळी, तुम्हाला दाखवते मी आता तात्या विंचू. हे बघा, आमच्या यवतमाळमध्ये पदार्पण झालेला आहे तात्या विंचू. डेंजर वाटत आहे. त्यांची टोपी खाली पडली बघा. अगं बाई. मम्मा, ते बघ, तात्या विंचू आलाय. अगं घाबरायचं नाही, ते डॉल आहे, डॉल. वाव, डॉल आहे, डॉल. डॉल आहे, डॉल. घाबरायचं नाही त्याला. डॉल आहे सुंदर. सुंदर डॉल आहे मम्मा ते. डॉल आहे बाळा. नाही, नको नको, घाबरत आहे, खूप घाबरत आहे. नाही, तो चालला चालला चालला. घाबरायचं नाही, बिलकुल घाबरायचं नाही. खूप घाबरली त्याला पाहून. ते त्याचे डोळे मोठे दिसत आहे ना, म्हणून घाबरत आहे ती. अगं तुझं बलून तिकडे गेलं बघ, बलून बलून. हा हा, मी आणते, बलून आणते. माय गॉड, बसला तिथे, बसला तिथे. तू इथे.
बरं बरं, जात जात जात.
अच्छा, चालला तो, चालला त्याच्या घरी चालला. ठीक आहे, चालला चालला. अगं तो तू काय बघितली मम्मा? अ तू काय बघितली? डॉल बघितली आणि घाबरली डॉलला बघून, हो ना? अद्दू खूप घाबरली डॉलला बघून मंडळी, खूपच घाबरली ती.
तर मंडळी, हा जो क्लिप आहे ना तो आजच्याच दिवशीचा आहे. तो मी अदूला थोडं सायंकाळी बाहेर घेऊन गेलेले खेळायला.
गोल गोल राणी इथे इथे पाणी म्हण ना ग.
तर तुम्हाला माहीत आहे ही अदूची फ्रेंड आहे आरोही, तिचं नाव आरू आहे. तर तिच्याच घरी गेले होते थोडंफार अदूला काहीतरी चेंज खेळायला म्हणून अधेमध्ये मी नेत असते, तर तिथेच थोडंफार हे शूट केलं होतं.
गोल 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 पाणी गोल गोल.
गोल गोल राणी.
काकू, कोणाचं आहे हे?
हे ह्या दीदीचं आहे. अदून हां, तिलाच तीच मागितली आतमध्ये जाऊन दीदीला.
हिला घालून दाखवू. माझी पोट डिकी डिकी डिंग डिकी डिंग डिंग.
<laughs> का तसं नाही, ते तुझंही नाही आहे, ते दीदीचं आहे ना.
माझं आहे.
ते दीदीचं आहे, तू दीदीकडून घेतली ना मग.
त्या दीदीचं आहे. दीदीचं आहे त्या. वापस करून घे तिला, तिला वापस दे तिला.
तर मंडळी <laughs> तुम्ही बघितलेच असाल काय झालं ते सगळं. पूर्ण बघितले असाल ना, स्किप न करता बघितले असाल तर खरंच खूप खूप thank you तुमचं, खूप खूप धन्यवाद. तर हे सगळं मी पण पहिल्यांदा अनुभवली असं एखादी भावला समोर आला, त्याच्या आतमध्ये तर आपला माणूसच असतो, पण असं थोडंसं गंमत हो ना, काहीतरी वेगळं. तर त्यांनी आले होते आणि ते मला वाटते यवतमाळचे कोणीतरी क्रिएटरच असतील त्यांनी वगैरे असं काहीतरी होऊ शकते. तर त्यांना विचारलं हो नी की काय म्हणजे कुठे बर्थडे पार्टीला वगैरे जाता का तुम्ही कोणत्या कार्यक्रमामध्ये? तर त्यांनी म्हणाले की जे मुलं वगैरे घेऊन आले होते त्यांनी म्हणाले की हो, आम्ही बर्थडे पार्टीला चाललो आणि मला वाटते की बुकिंग वगैरे होते त्याचं, असं काहीतरी असेल. पण अद्दूची तुम्ही रिॲक्शन बघितले, खूप घाबरत होती ती. तर तो गेला जवळ, अद्दूला घ्यायला पण केला, पण अद्दू खरंच खूप घाबरत होती. तर अद्दूनं काही गेलं नाही मग, नाहीतर त्याच्यासोबत फोटो वगैरे काढायचं असं थोडंसं होतं आमचं अद्दूला घेऊन, पण अद्दू घाबरत होती त्यामुळे आहे ना ते आम्ही केलं नाही. <laughs> तर हा होता आजचा व्लॉग, असंच होता. कारण की लहान मुलं आणि हो तिथे दोघे तिघे लहान मुलं आले ना तर त्याने सुद्धा बघून घाबरत होते. फक्त अद्दूच नाही, तिच्या वयाचे किंवा तिच्यापेक्षा मोठे एक दोन मुलं होते, त्याने सुद्धा त्याला पाहून घाबरत होते. तर हे त्यांना म्हणजे कळत नाही ना, सध्या लहान आहे त्यांनी, म्हणून ते घाबरणं त्यांचं साहजिकच होतं. तर चला, तुमच्याशी बोलता बोलता हे बघा माझे आलू आहे ना सोलून झाले आहेत. आता मी पटकन आहे ना आलू पराठे आणि चटणी आणि भात ठेवते थोडंसं, मग भेटते तुम्हाला, कारण की अद्दू गेले अद्दूच्या पप्पासोबत बाहेर. तर तोपर्यंत मी आधी सगळं माझं आवरून घेते स्वयंपाक वगैरे. आणि हो, आलू पराठ्याची रेसिपी खूप इझी वेमध्ये मी तुम्हाला आहे ना यूट्यूबवर माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही प्लीज एकदा नक्की बघा. तुम्हाला जर आलू पराठे मी कसं करते ते बघायचे असेल तर खूप इझी वेमध्ये आहे आणि खरं सांगू का खूप टेस्टीसुद्धा लागतात. तर तुम्ही एकदा नक्की जाऊन बघा. तर चला मी आधी सगळं आवरून घेते, मग भेटते.
तर मंडळी, हे बघा, माझी इकडे आलू पराठे गरमागरम तयार होत आहेत. तिकडे अहोंना आणि अतुला खायला दिलं आणि इकडे एवढे पुन्हा शिल्लक आहे. हे बघा, मस्त आलू पराठे खूप लुसलुशीत आणि खूप नरम होत आहेत. हे बघा, खूप नरम आणि गरमागरम आहेत. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर प्लीज चॅनलला व्हिजिट करा, ती अपलोड केलेला आहे चॅनलवर. तर म्हटलं तुम्हाला एकदा दाखवून द्यावा देते. मग चला, आता एवढं आटपून घेते, मग भेटते. मम्मा, तू खाली ना पराठा? कसं झालं पराठा?
छान आहे.
छान आहे. अगं बाई, thank you. तर मंडळी, हा आहे फायनल पराठा. पराठे झाले रेडी. आता गरमागरम पराठे मी सुद्धा खाते, कारण की पराठे थंड झाल्यानंतर चांगले तर लागतात, पण गरम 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 खाण्याला मजाच वेगळी असते. तर चला, मी आधी खाऊन घेते पराठे. आणि हो, खरंच विश्वास ठेवा, खूप सुंदर लागतात हे पराठे. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मंडळी, आजच्यासाठी एवढंच. सगळे जेवण वगैरे आटोपलं आणि इकडे बघा, ओटा वगैरे क्लीन करून ठेवला आणि भांडे पण घासून ठेवले. तर चला, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अद्दू तिकडे झोपली आहे, अहोंनी झोपवलं म्हणून मी हॉलमध्ये वगैरे काही गेले नाही. तर चला, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. तर चला, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आणि हो, स्वामी महाराज तुम्हाला सुख, शांती, समाधानी आणि निरोगी आयुष्य देवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. बाय.